माझी आई निबंध. माझ्या आईचे नाव कांचन आहे. ती खूप प्रेमळ आहे. ती आम्हा सर्वांवर खूप खूप प्रेम करते. ती दररोज सकाळी लवकर उठते. माझी आई खूप छान स्वयंपाक बनवते. ती मला अभ्यासात मदत करते. ती नेहमी आनंदी असते. ती घरातील प्रत्येकाची काळजी घेते. माझी आई माझी चांगली मैत्रीण आहे. ती मला छान छान गोष्टी सांगते. माझी आई मला खूप खूप आवडते. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला सबस्क्राईब करा.